अटकाळी ते केकतउमरा रस्त्यांच्या दुरवस्था, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, असा सवाल अमोल शिंदे यांनी केला आहे. वाशिम तालुक्यातील अटकाळी ते केकतउमरा हा रस्ता जवळपास 9 किलोमीटर लांबीचा असून या रस्त्याची दुरवस्था होऊन दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याकडे कोणताही लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार नाही. कित्येक वर्ष लोटली या रस्त्याने मोटरसायकल नेत असताना किंवा चारचाकी किंवा कोणतेही वाहन जात असताना अंगाचा मात्र खुळखुळा होतो. जनतेच्या आरोग्याकडे लक्ष देणारा कोणीही नेता उरला नसल्याचे जुमडा येथील अमोल शिंदे यांनी बोलताना तीव्र भावना व्यक्त केल्या. या रस्त्यावर खड्ड्यात खड्डे झाले असून या रस्त्यावर पाण्याची गटार साचली आहे, तरी सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम यांनी या बाबीची दखल घेऊन या रस्त्यासाठी बजेटमध्ये निधीची उपलब्धता करून घ्यावी व नव्याने डांबरीकरण करण्यात यावे आणि प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी मागणी जुमडा येथील अमोल शिंदे यांनी INDIAN NEWS 24शी बोलताना व्यक्त केले आहे.
एवढी अवस्था बेकार झाली रस्ता राहिलाच नाही, सर्व गड्डे.
आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.
प्रशासन या रस्त्याकडे लक्ष करत नाही. शासन म्हणजे सरकार म्हणजे आम्ही रस्त्याचे काम करतो, इकडे काम करतो, पण ग्रामीण भागाकडे सरकारचं जरासंही लक्ष दिसत नाही. काऊन की तिकडे हायवे बनवणं हे सुरू आहे, पण ग्रामीण भागात का लोक राहत नाहीत का? एवढी भयानक रस्त्याचं इथं ॲक्सिडेंट होत चाललेले आहेत. रस्ता जरासाही राहिला नाही. लवकर काम या अटकळी रस्त्याचं सुरू नाही झाले तर आम्ही लोकांसमोर तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ, असं आंदोलन सुरू करू.